मराठवाड्यापासून सुरुवात करूयात. मराठवाड्यामध्ये दुपारपासूनच वातावरण सक्रिय होणार आहे. खरं पाहायला गेलं तर मराठवाड्याचा काही भाग खानदेशाकडे मोडतोय, काही भाग उत्तर विदर्भाकडे मोडतोय, त्यामुळे व्यवस्थित पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल.
हां.
जिल्ह्यानुसार सुद्धा मराठवाड्याचे पहिले जिल्हे आपण घेऊयात.
हां.
तर मराठवाड्याचा जो धाराशिवचा पट्टा आहे, बीडचा पट्टा आहे, या भागांमध्ये धाराशिवचा विचार केला तर पूर्वेकडनं लातूर मार्गे वातावरण सक्रिय होईल आणि सरकत सरकत दिवस मावळेपर्यंत किंवा चार वाजेपर्यंत ते धाराशिव जिल्हा पूर्ण करेल.
हं.
बीडमध्ये जे काही केज परिसर आहे, विजांच्या कडकडाट दुपारी सुरू होईल आणि सरकत सरकत माजलसुंबा वगैरे भाग तो घेणार आहे. माजलगावमध्ये ढगं निघतील, ऊनही चमकेल आणि पाऊसही सुरू राहील.
हं.
असं बारीक सारीक शितोळ्यांचं प्रमाण असेल. आजची ढगांची व्याप्ती यांना शंभर टक्के आहे आणि पावसाची व्याप्ती बऱ्याच ठिकाणी राहील.
हां.
वाऱ्यामुळेच हा पाऊस पांगला तर पांगला, नाही तर पावसाचं प्रमाणही त्याच पद्धतीनं आहे.
हं.
त्यानंतर जालन्याचा विचार केला तर जालन्यातल्या घनसावंगी पट्ट्यामध्ये, पैठणकडची जी साईड आहे, अंबड पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाच्या धारा कंटिन्यू चालत राहणार आहे. एक तासाला, अर्ध्या तासाला हे प्रमाण वाढतच जाणार आहे. पण अंबड आणि पैठणच्या काही बाउंड्री लगतच्या भागांना पाऊस जास्त होईल आज.
हां.
आणि इकडे हिंगोली वगैरे बघितलं आपण तर हिंगोलीमध्ये ढगांची गर्दी होईल आणि लगेच पावसाला सुरुवात होईल.
हां.
बरेचसे भाग असे आहेत तिथे पाऊस पडला नाही म्हणतायत, पण काही भागांना तो झाला आहे आणि संध्याकाळपर्यंत तिथे होईल सुद्धा, पण वेटिंग करावी लागणार आहे.
हो. हां, हां.
आता वळूयात नांदेडकडे आणि लातूरकडे. निलंगा परिसर पाऊस आहे, उदगीर परिसर, सावंतवाडी परिसर लवकरच पाऊस आहे आणि अहमदपूरला काही ठिकाणी उत्तरेकडील भागामध्ये ऊन राहील, पण तिकडेही लवकरच पाऊस येणार आहे.
हां.
ज्या ठिकाणी आज अधिक गरमी राहील त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं पाऊस बरसणार आहे. आता बघूयात विदर्भाकडे.
हां.
विदर्भाचा व्यास खूप मोठा आहे. इकडे मराठवाड्याच्या भोकरदन साईडकडे पर्यंत पासून तर इकडे तेलंगणा आणि राजस्थान तेलंगणाच्या भागाकडे पर्यंत आणि छत्तीसगडपर्यंत याची बाउंड्री आहे.
हां.
त्याच्यामुळे आपण जिल्ह्यानुसार जर सांगायचं म्हणलं तर नागपूर आणि गोंदिया, भंडारा जो भाग आहे, गडचिरोली जो भाग आहे, या भागामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाट तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सकाळपासूनच हजेरी लावणार आहे. आणि जी भागं राहिली असतील आताच्याही घडीला त्या भागांना पाच सहा वाजेपासून व्याप्ती वाढायला सुरू होतील आणि बारा वाजेपर्यंत व्याप्ती पूर्ण होईल संध्याकाळच्याला.
हां, हां. हां.
तर आता विदर्भाचा काही वाशिम जिल्हा आहे, अकोला आहे, या भागांमध्ये अमरावती असेल, काही ठिकाणी झाला आहे, काही ठिकाणी बाकी आहे. तर अशा भागांना ह्याच नागपूरचा पाऊस पूर्वेकडनं सरकत येतो, कारण की हा परतीचा पाऊस आहे.
हां.
त्यामुळे इकडनं सरकत सरकत येणारा पाऊस बुलढाण्यापर्यंत मजल मारणार आहे. म्हणजे आता बुलढाण्याचा पण अंदाज यामध्ये येतोय, तर बुलढाण्यापर्यंत मजल मारणार आहे. खामगाव, मेहकर, रिसोडचा देखील भाग आहे वाशिमच्या पट्ट्यामधला, लोणार परिसर हा घेणार आहे. आता वाशिमचा जर विचार केला तर सध्या सक्रिय आहे, पण उत्तरेकडे पासून, वाशिम शहरापासून उत्तरेकडे अंदाजे वीस पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती हा पाऊस सक्रिय आहे आणि हाच पाऊस इकडे रिसोडच्या भागाकडे मजल मारत नंतर लोणारपर्यंत सक्रिय होणार आहे.
हां.
म्हणजे असे टप्पे बनलेले आहेत.
हां.
आणि जळगावचं चित्र आज खूप चांगलं आहे, पण यांना सकाळी पाऊस झाल्यामुळं सकाळचा पाऊस जर झाला जास्त तर वातावरण थोडं थंड होतं आणि याला उशीर लागतो, त्यामुळे याला दिवस मावळेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार सुद्धा खानदेशामधला भाग येतोय.
हां.
आणि छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर पैठण, पासून तर गंगापूरपर्यंत लवकर हजेरी लावणार आहे. पैठण लवकर घेईल, दोन एक वाजेपर्यंत किंवा सव्वा दोन वाजेपर्यंत पैठण घेईलच.
हां, हां.
आणि तो नंतर गंगापूर, वैजापूर घेत हा आपली व्याप्ती पूर्ण करत जाईल. नाशिकला बऱ्याच ठिकाणी सकाळपासून पाऊस चालू आहे. इगतपुरी इगतपुरी असेल, निफाड परिसर असेल, सिन्नर पट्टा असेल, संगमनेर अहमदनगरचा पट्टा असेल, या भागाकडे सुद्धा तो लवकर हजेरी लावेल. पण जे भाग अजून प्रतीक्षेत आहेत यांना अजूनही प्रतीक्षाच करावं लागणार आहे पाच वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत रातच्या.
हां, हां.
त्यामुळे आजची पंचवीस तारीख अशा पद्धतीने परफॉर्मन्स करते.
हां.
आणि सांगली सोलापूरच्या बऱ्याच भागांना तर शेतकरी कंटाळलेत, पण यांना कंटिन्यू दोन दिवस अजूनही सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस आहे. आणि हे जे मी आता तुम्हाला नावं घेतलेत भागांची, ह्या भागांना सलग दोन दिवस अजूनही पाऊस आहे.
हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना ही चिंता वाढणारी आहे, कमी होणारी नाही आहे.
हां.
त्यामुळे देखील बघूया. आणि आजच्याच व्हिडिओमध्ये आपण थोडासा उद्याचाही अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय.
हां.
उद्या पूर्व विदर्भामध्ये एवढीच व्याप्ती आहे आणि अशाच पद्धतीनं पण भाग बदलून, दिशा बदलून हा पाऊस पडणार आहे. परतीचाच प्रवास आहे. आणि मराठवाड्यामध्ये आजची आणि उद्याची कंडिशन ही सेम पद्धतीने आहे.
हां.
पण एवढंच सांगेन की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आतापर्यंत धीर धरलाय, समतोल बिघडू दिला नाहीये आणि पाऊसही आजूबाजूला पडला तर काही ठिकाणी नुसता सटकारा झालाय, पण त्या सटकाऱ्याला पाऊस मानत नाहीये.
हां, हां.
पण सांगितल्याबरोबर तितका का होईना पडलाय, ही गोष्ट मानत नाहीये. पण एवढी विनंती असेल की या दोन तीन दिवसाच्या काळामध्ये सर्वदूर पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पावसाची जी आजची जी तारीख आहे पंचवीस, या तारखेला तुम्हाला शेवट रात्रीपर्यंतही वेटिंग करावं लागणार आहे.
हां.
सकाळी मॅचेस करू शकतात.
हां. तर सर, काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की हे पाऊस किती दिवस राहणार व कसा राहणार आणि कधी उघडीप मिळणार शेतकऱ्यांना?
आता मी प्रत्येक वेळेस आम्ही सतत सांगतोय, पण बरेचसे शेतकरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत नाहीत.
हां.
त्यामुळे उद्याच्यापासून तुम्ही हा प्रश्न सुरुवातीपासून घ्यायला सुरुवात करा. तर अजूनही सांगतो, सहा ऑक्टोबरपर्यंत पाऊस कायम आहे.
हां. हां.
हां, आता मग सत्तावीसपासून रूपरेषा कशी असेल हे देखील लक्षात घ्या विभागानुसार.
हं. हां.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ही फुल पावसाची आहे. जसं आज काल जे घडलं आहे, आजही घडणार आहे, उद्याही घडणार आहे, तसंच ते दोन चार दिवस अजूनही कायम राहणार आहे.
हां. हां, हां.
विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस काही ठिकाणी पडला नाही, पण आज आणि उद्या हो वाढला आहे आणि नंतर परत अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या काळात थोडा कमी होईल, त्यामध्ये मग तीस तारीखही घेईल. नंतर परत ह्याच काळामध्ये दोन तारखेला एक ता ऑक्टोबरपासून किंवा दोन ऑक्टोबरपासून पुन्हा असाच गरमीचे लेवल वाढल्यामुळे भाग बदलत पन्नास साठ पन्नास साठ टक्के व्याप्तीसह सलग सहा ऑक्टोबरपर्यंत हा चालणार आहे. तर व्याप्ती लक्षात आली आहे आणि कसा पडणार हे लक्षात आले.
हां. हो.
तर कसा पडणार आहे, त्याचा प्रभाव कसा असणार आहे, विजांचा कडकडाट, विजांचा धोका सहा ऑक्टोबरपर्यंत कायम आहे. आणि पाऊस आता ढगाळलेलं वातावरण शंभर टक्के व्याप्ती असलेल्या वातावरणामध्ये विजांचा धोका थोडा कमी असतो, गार वातावरणामध्ये विजांचा धोका कमी असतो, पण सतर्क राहावं लागणार आहे.
हां. Okay, okay.
धन्यवाद.
हां. धन्यवाद सर.